नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये पुन्हा आपलं स्वागत आहे. आज जिल्हाभरामधून जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे, जिल्ह्यात जी अवस्था आज या मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमातून तयार झालेली आहे ना, त्याचा थोडासा उजाळा आणि थोडीशी त्याच्या भूमिका आज तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. खऱ्या अर्थानं मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमातून जो 3000 कोटीचा चुना या बीड जिल्ह्याच्या सर्वसामान्य लोकांना लागलाय ना, तो चुना म्हणजे सर्वसामान्य माणसाच्या जखमेवरचं मीठ आहे. कारण जेव्हा प्रगतीच्या वाटेवर अशा पद्धतीचे काटे अंथरले जातात आणि अशा पद्धतीचा विश्वासघात करून सर्वसामान्य माणसाला चुना लावला जातो ना, तेव्हाच खऱ्या अर्थाने त्या जिल्ह्याची किंवा त्या गावाची विकास खुंटत असतो. आणि याच प्रकारे आतापर्यंत जेणे केने की या सगळ्या कायद्याच्या चौकटी मजबूत नसल्यामुळं आजपर्यंत असे चुने खूप खूपदा लागलेले आहेत. समृद्धी जीवनपासून ते आज या ज्ञानराधा किंवा राजस्थानी मल्टीस्टेट किंवा साईराम मल्टीस्टेट किंवा मा जिजाऊ यासारखे अनेक भामटे या जिल्ह्याला किंवा या राष्ट्राला पोखरण्यासाठी नेहमी येतात. कारण की पोखरण्यासाठीच म्हणता येईल, कारण की परिस्थिती ही गंभीर आहे. सर्वसामान्य माणसाच्या पैशावर कशा पद्धतीने डोळा टाकायचा ना, या भामट्यांना पक्क माहिती. आधी डाकू होते की जे सूचना देऊन आप तुमच्या घरावर डाके टाकायचे, पण आता या पद्धतीने तुमच्या घरावर डाके टाकले जात आहेत आणि तुम्ही फक्त हात बोलवून आणि तुम्ही एका लाचाराच्या लाईनीमध्ये तुम्हाला उभं केलं जातं. ह्याच्यापेक्षा विचित्र परिस्थिती काही नाही. परिस्थिती नेमकी ही ओढावली कशामुळे, तर कायद्यांची बाजू ही कमकुवत असल्यामुळे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या सगळ्या गोष्टीवर आता जागरूकपणे प्रत्येकाने विचार केला पाहिजे, कारण की ज्या पद्धतीचा चुना आपल्या आयुष्यभराच्या कमायावर अशा पद्धतीने पाणी सोडण्याची वेळ प्रत्येक वेळेस नवीन घरटं बांधण्याची तयारी आमच्या मनातली नाहीये. प्रत्येक वेळेस आम्ही नवीन नवीन घर बांधू शकत नाही, नव्या जोमाने कामाला लागू शकत नाही. ज्या पद्धतीने एखाद्या पूरग्रस्तच्या म्हणजे नदीच्या पात्राच्या बाजूला राहणाऱ्या लोकांची अवस्था असते ना, त्या पद्धतीची अवस्था आज आपल्या जिल्ह्याची झालेली आहे. ज्या पद्धतीने एखादा मोठा पूर येतो आणि त्या नदी पात्राजवळ असलेले सर्व घर उद्ध्वस्त करून येतो, परंतु ते पुन्हा नव्या जोमाने लागतात आणि त्याच्यावर कविता सुद्धा चांगल्या पद्धतीने मोडला असेल कणा, मोडला नाही कणा अजून कणा या नावाची कविता आहे. पण अशा कवितांचे फक्त मनोधैर्य वाढवले जातात, परिस्थिती बदलता येत नसते. उद्यापासून बीडमध्ये या मल्टीस्टेटच्या विरोधात आता एक आमरण उपोषण सचिन उबाळे यांच्या नेतृत्वाखाली सुरू होणार आहे. आणि गेल्या 3 दिवसापासून परळी शहरामध्ये राजस्थानी मल्टीस्टेटचे सर्व ठेवीदार एकत्र येऊन त्यांनी आता आमरण उपोषणाचा हे तिसरा दिवस आहे.
फक्त ठेवीदारांनी रांगेत उभा टाकायचं, एफड्या करायला जायचं, पोलीस प्रशासनाला विनंत्या करायच्या, पण आजपर्यंत या पोलीस स्टेशननं किंवा या कायद्याच्या रखवाल्यांनी काय याच्यातले आउटपुट दिले हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आजही कुठे त्याच थाटामाटात फिरतायत. त्यावेळेस स्वतंत्रपणे स्वतःच्या जीवावर फिरत होते, आज या शासकीय इंतजामात फिरतायत. आज त्यांच्या मागे जर त्यांच्या जेव्हा त्यांना कोर्टात आणलं जातं, त्यांच्या हजेरीच्या वेळेस जर परिस्थिती पाहिली ना तर पुढं 12 गाड्या मागं 12 गाड्या अशी परिस्थिती त्यांची तयार झालेली आहे. म्हणजे अवस्था फक्त बदललेली आहे थोडी. ते आधी स्वतंत्र स्वतःचा रुबाब दाखवण्यासाठी फिरत होते, आता त्यांना शासकीय इंतजामात आणि तुमच्या आमच्या पैशाच्या खर्चावर या न्यायालयात हजर केलं जातं. खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला ना तर सर्वसामान्याचा पैसा त्यांनी असाही लुबाडलाय आणि या यंत्रणेद्वारे सुद्धा लुबाडला चाललाय. खऱ्या अर्थाने आता शासनाने किंवा जनप्रतिनिधीने याच्यात लक्ष घालण्याची गरज आहे की आतापर्यंत या चर्चा कुठेंना अटक झाली, कुठेंची रिमांड वाढली, कुठेंना या पद्धतीने वकिलांनी हे म्हणलं, हे आता आंबट झाले. आता खऱ्या अर्थानं यांच्या सर्वसामान्य माणसांना कशा पद्धतीने परतावे परत करता येतील त्यासाठी आता माझ्या का माहिती स्तोत्र एका बँकेने कुठेंच्या बऱ्याचशा प्रॉपर्ट्यांना आता म्हणजे 7 प्रॉपर्ट्यांची ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्या बँकेचे पूर्ण डिटेल्स माझ्या हाती अजून पूर्ण लागलेले नाही आहेत, परंतु तशा पद्धतीचे कुठे ग्रुपच्या संदर्भातली ती निघालेली नोटीस म्हणजे प्रकाशित झालेली जाहिरात अशी माझ्या कानावर पडलेली आहे. जेव्हा या पद्धतीचे जेव्हा कारवाया सुरू होतील ना, जेव्हा या पैशाच्या माध्यमातून पैसे कशा पद्धतीने रिकव्हर करायचे म्हणजे कशा पद्धतीने वसूल करायची ही जर भूमिका प्रशासनाने ठेवली ना तर सर्वसामान्य माणूस हातबल होणार नाही, त्याच्या आशेवर पाणी फिरणार नाही. कारण की सगळ्यात मोठी गोष्ट आहे की गेले डाका घातला, पण ते डाका घातलेला पैसा आता वापस कसा आणायचा हे प्रशासनानं विचार केला पाहिजे. वाटलं तर त्या कुठेंचे ज्या काही प्रोजेक्ट्स आहेत त्यांना कुणीतरी चांगला चालवणारा बघा, त्यांना लीजवर द्या, त्यांना त्यांच्या पद्धतीने आणि त्यांच्यासमोर कंडिशन ठेवा की आधी या डिपॉझिटरचे पैसे परत करावे लागतील, नंतर तुम्ही तुमच्या नफ्याचे विचार करा. मग ह्या तत्वावर जर तुम्हाला काही उपाययोजना करता येत असतील ना तर माननीय आता नवीन आलेल्या जिल्हाधिकारी अविनाश पाठकांच्या समोर हा एकच मोठा चॅलेंज असणार आहे की ह्याच्यावर कशा पद्धतीने पाठपुरावा करून सर्वसामान्य माणसाचे पैसे कशा कशा पद्धतीने वापस देता येतील. आणि आज ही जी परिस्थिती ओढावलेली आहे, ही ओढावलेली परिस्थिती सुद्धा शासनाच्या धोरणांमुळे झालेली आहे. कारण की ज्या पद्धतीचे धोरणं आखण्यात आलेत यांच्या संदर्भात ती धोरणं जर चांगल्या पद्धतीची आणि व्यवस्थितपणे जर आखले गेले असते तर आज ही विचित्र आणि सैरावैरा परिस्थिती निर्माण झाली नसती. त्यामुळं सगळ्या या प्रशासकीय विभागातल्या सगळ्या अधिकाऱ्यांची, ते पोलीस प्रशासन असेल किंवा कलेक्टर असतील, तहसीलदार असतील किंवा सचिव असतील, सहकार क्षेत्रातील आयुक्त असतील, DDR असतील, सगळ्यांना एकच कळकळीची विनंती आहे की या सर्वसामान्य माणसाचा पैसा कशा पद्धतीनं त्याला परतावा करता येईल ह्याकडेच लक्ष द्या. गेले ते गुन्हे दाखल झाले, कुठेच्या फेऱ्या सुरू झाल्या, सगळ्या गोष्टी चालत राहतील. या सगळ्या गोष्टी चालणारच आहेत, कारण की जेव्हा कागद रंगतात त्याचे उत्तरं द्यावेच लागतात. परंतु कागद रंगताना या गोष्टीमध्ये या गोरगरिबांचा पैसा हा कशा पद्धतीने परतावा करता येईल हीच मुख्य भूमिका असली पाहिजे. एवढ्या आशेसहित नमस्कार.